Stay home पेन्टिंग चालू होती. नैसर्गिकरित्या सर्व Stay home आहे. नक्की इथे येऊन अनुभवा, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे मधील बेलाई मधील नाईकवाडी Stay home video. तर मित्रांनो, Stay home आम्ही आज म्हणजे दोन ते तीन दिवस पेंटिंग करत होतो, अजून बाकीच आहेत रूम. तर मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ स्टे होमचा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास आपल्या नाईकवाडीमधील नैनेश नाईक याला कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, तो नंबरसुद्धा आपल्याला देणार आहे ह्याच्यात, म्हणजे व्हिडिओमध्ये कॉल करून त्याच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण पाहूया सर्व नाईकवाडीमधील पूर्ण वेगवेगळे प्रकारचे Stay home आणि असं नैसर्गिक सर्वरित्या केलेलं आहे. तर चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे ते म्हणजे चौल बेलाईमधील नाईकवाडीमध्ये. तर नाईकवाडीमध्ये पेंटिंग करायला नैनेशने मला कॉल केला. तर नैनेशला मी सांगितलं की मी पाहायला येतो. तर खरंच म्हणजे इथं पाहायला आलो आणि पेंटिंग तर चालू केलीच, पण पाहण्यासारखं म्हणजे खरंच नॅचरलरित्या सर्व निस नैसर्गिक सर्व बनवलेलं त्यांनी Stay home पाहून म्हणजे एक मन एक त्याच्यात हरपूनच गेलं. सांगण्यासारखं आहे मित्रांनो. खरंच म्हणजे मी एवढं आता पेंटिंग वगैरे सर्व करत असतो, प्रत्येक ठिकाणी कॉटेज, लॉज, इतर रूम सर्व म्हणजे काही असतात बंगले. तर इथे मला असं पाहायला मिळालं खरंच म्हणजे कोणी झालं असतं तर काही असं आता काय बनवायचं झालं तर पहिलं डोक्यात येतं की आता आपल्याला जे बनवण्यासाठी जागा लागतो तिथे काय काय आपल्याला नडतो ते आपल्याला तोडावं लागतं. म्हणजे झाड असो किंवा इतर काही वस्तू असो, काही असो. तर त्यांनी तसं नाही केलं की आता आपल्याला एवढं काय बनवायचं आहे तर आपल्याला हे झाडं तोडायला लागतील म्हणजे वगैरे असं सर्व ते नाही. तर ते झाडं तशीच ठेवून त्याने त्याच्यामध्येच एक विचार करून त्या कमी जागेमध्ये असं असं एक एक बनवलं की खरंच पाहण्यासारखं आहे मित्रांनो. तर त्या जागेत न झाडं तोडता त्यांनी Stay home बनवलेलं आहे, त्यांनी आपण पाहू शकता. तर आणि इथेच मला आता पेंटिंग करायला म्हणजे मिळाली आणि खरंच मलासुद्धा पेंटिंग करायला खूप आवडलं इथं. पण तो जास्त माझ्या माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळं मी जेवढा माझ्याकडं चार पाच दिवस होते त्याच्यातून ते पेंटिंग करून दिले. आणि त्यानंतर पाऊस जवळ आलेला, कारण पावसाच्या आधी थोडा चालू होतं काम. तर त्याला नंतर बोललं की पाऊस झाल्यानंतर आपण पुन्हा हे बाकी आहे ते सर्व पेंटिंग करू, कारण कामं वगैरे माझी भरपूर चालू होती, बंगले बिल्डिंगचं सर्व. तर सर तर त्यानंतर पुन्हा गणपती आता आलेले, तर चालेल बोलला. तर खरंच मलासुद्धा हे खूप आवडलं Stay home. माडांच्या झापांपासून हे इन्कम करून केलेले झाप पहिलं म्हणत, आणि पोपलींच्या सुपाऱ्यांच्या कांबींचं हे सर्व बनवलेलं आहे. आतमध्ये सुद्धा पाहू शकता किती मस्त, म्हणजे निवांत एकदम एकांत नाही इथे कुठे काही असं म्हणजे गोंगाट वगैरे काही असं, तर शांत इथं असं Stay home आहे, पाहू शकता वाडीमध्ये. तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय काय इथून पाहण्यासारखं नैसर्गिक सर्व दिसणारं सुपाऱ्यांची झाडं आपण पाहू शकता. आणि वरती फॅन वगैरे मस्त एकांत. आम्हाला तर खूप आवडलं. आम्ही <laughs> दोघंजण होतो पेंटिंग करायला, केदार आणि मी. तर खरंच मस्त टॉयलेट आहे इथे आणि शॉवर वगैरे सर्व आपल्याला इथे त्यांनी आतमध्ये या छोट्याशा याच्यामध्ये सर्व बसवलेलं आहे, पाहू शकता. तर आता आपण ह्या जिन्यात उतरतो तो सुद्धा लाकडाचा म्हणजे बांबूंच्या कट्ट्यांपासून बनवलेला आहे, पाहू शकता. तर त्यालासुद्धा मी पेंटिंग केली. आणि हे झाडाची जे वेस्टेज म्हणजे जे मोठे मोठे झाडं असतात त्याचे ते आणून पायऱ्या बनवलेल्या आहेत. पहिला पालना जुन्या पद्धतीचं असायचे ते असे ते सुद्धा आहेत, पाहू शकता. खूप सारं इथे पाहण्यासारखं आहे, खूप सारे म्हणजे इथे आहे. त्याची काही मी व्हिडिओ केलेली नाही, जेवढी मी व्हिडिओ केली तेवढे आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सुद्धा असेच बनवलेलं आहे होम, पाहू शकता. तर खरंच म्हणजे नैसर्गिकरित्या सर्व आहे आणि ह्या माडांच्या आणि सुपाऱ्यांच्या सावलीमध्ये निवांत एकांत असा झुला घेत खरंच एक वेळ येऊन इथे बघा, अनुभवा कसं वाटतं. तर नॅचरलरित्या सर्व इथे आपल्याला नाही काही हे कोणता त्रास, शांत असा इथे तुम्ही ह्या Stay homeचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्याचा पूर्ण ॲड्रेस आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे आणि त्याचे कॉन्टॅक्ट वगैरे सर्व ते आपल्याला पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी सुद्धा भरपूर येता इथला आनंद घेतलेला आहे.
खरंच मस्त वाटला. मंथन पण होता, मंथनसुद्धा टायरावरती इथे खूप साऱ्या लहान मुलांसाठी सुद्धा काही टाइमपास, कॅरम वगैरे इतर भरपूर काही म्हणजे असं आहे. मी थोडक्यातच आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खरंच तुम्हीसुद्धा नक्की या अशा निवांत ठिकाणी. तर मित्रांनो, हा होता Stay home video. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलला सबस्क्रायबर, like, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.